जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळलोणवस्ती, केंद्र वहाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आमच्या शाळेच्या वतीने 5वी जवाहर नवोदय, 5वी शिष्यवृत्ती व सैनिक school live plus recorded batch घेऊन आलो आहोत. पहा बॅचचे वैशिष्ट्य पहा, दररोज लाईव्ह लेक्चर तुम्हाला पाहायला मिळतील. परीक्षेच्या आधी सराव संच तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील. रेकॉर्डेड स्वरूपातील व्हिडिओ तुम्हाला फेसबुक आणि युट्यूबवरती अनलिमिटेड व्ह्यू मध्ये पाहता येतील. ते आम्ही पब्लिकली डाटा ठेवलेला आहे, प्रायव्हेट केलेला नाही. तुमच्यासाठी ती फ्री सुविधा उपलब्ध. प्रत्येक घटकावर जास्तीत जास्त सराव टेस्ट देण्याचा आम्ही प्रयत्न करू, जेणेकरून त्या घटकाचा तुमचा परिपूर्ण असा अभ्यास होईल. टेस्ट सोडवल्यानंतर त्याचा निकाल तुम्हाला लगेच पाहता येणार आहे. परंतु आपले पालक, शिक्षक, नातेवाईक, मित्र या सर्वांना त्या टेस्टचा निकाल पाहण्याची लिंक ही आम्ही तुम्हाला देणार आहोत, जेणेकरून आपल्या विद्यार्थ्याची, आपल्या शाळेतील मुलांची, आपल्या स्वतःच्या मुलाची तुम्ही प्रगती पाहू शकता. महाराष्ट्रातील इतर विद्यार्थी किती टेस्ट सोडवतात, त्यांना किती गुण मिळतात, त्याचाही निकाल तुम्ही पाहू शकता. PDF स्वरूपातील नोट्स तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील, त्याच्या प्रिंट काढूनही तुम्ही आपल्या विद्यार्थ्यांचा, मुलांचा अभ्यास घेऊ शकता. आम्ही 5वी जवाहर नवोदय शिष्यवृत्ती व सैनिक स्कूलचा संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याची हमी आम्ही आमच्या शाळेच्या वतीने देत आहोत. पहा, या सर्व गोष्टीचा लाभ मिळवण्यासाठी व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक तुम्हाला युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध आहे. व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. व्हॉट्सअप चॅनलच्या लिंक तुम्हाला युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहेत. व्हॉट्सअप चॅनल विषयावाईज वेगवेगळे करण्यात आलेले आहेत. युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, तरच आपण लाईव्ह तासिका करू शकतो. युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर आपण लाईव्ह तासिकेमध्ये सहभागी होऊ शकत नाहीत. आम्हाला असं जाणवतं, बरेचसे जण युट्यूबचे आमचे व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत, कारण त्यांना कदाचित जास्त शिकायचं नसेल. एक व्हिडिओ पाहून त्यांना खूप आनंद मिळत असेल किंवा दुःख होत असेल. ज्यांना ज्यांना शिकण्याची इच्छा आहे, स्पर्धा परीक्षेमध्ये टिकण्याची इच्छा आहे, ज्यांच्या पालकांना वाटतं आपल्या मुलांचं करिअर भवितव्य चांगलं असावं, अशाच पालकांनी, अशाच विद्यार्थ्यांनी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा. त्याचबरोबर आमचा व्हिडिओ युट्यूबचा चॅनल आपल्या मित्रांमध्ये, शाळेच्या ग्रुपमध्ये, आपल्या गावातल्या ग्रुपमध्ये, नातेवाईकांकडे, शिक्षकांकडे शेअर करा, जेणेकरून तेही या गोष्टीचा लाभ घेतील. टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, टेलिग्राम चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला तासिका सुरू झाल्यापासूनच्या सर्व लिंक, PDF, taste सर्व एकाच ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. टेलिग्रामचा फायदा सांगतो, व्हॉट्सअपवरचे मेसेज तुमचे कधीही डिलीट होऊ शकतात किंवा व्हॉट्सअप ज्या दिवशी जॉईन झाला त्यापासून पुढचेच मेसेज तुम्हाला पाहायला मिळतील. टेलिग्राम जॉईन झाला तर टेलिग्रामवरती अगदी पहिल्या दिवसापासूनच्या सर्व लिंक, सर्व PDF, taste, सर्व शैक्षणिक साहित्य तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध आहे, अगदी मोफत. चला विद्यार्थी मित्रांनो, आम्ही आमच्या विद्यार्थ्यांसाठी 5वी जवाहर नवोदय सैनिक स्कूलसाठी सर्वे केला असता आम्हाला महाराष्ट्रामध्ये रेकॉर्डेड स्वरूपातील बॅच 5000 व लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच 25,000 पर्यंत फीस आकारी करणारे क्लासेस, अकॅडमी भरपूर भेटले, परंतु कोणीही याच्यात सवलत देत नव्हतं. तेव्हा आम्हाला जाणवलं की आपल्या महाराष्ट्रामधील तमाम विद्यार्थी जशी फी देऊ शकत नाहीत त्यांना या गुणवत्तेचं, या उच्च दर्जाचं शिक्षण मिळत नाही.
त्यांच्यासाठी आमच्या शाळेच्या वतीने अगदी मोफत YouTube लाईव्हच्या माध्यमातून सर्व अभ्यासक्रम आम्ही शिकवत आहोत. तरी महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांनी या गोष्टीचा लाभ घ्यावा. आम्ही आणि हा अभ्यासक्रम अगदी फ्री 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 देत आहोत, मोफत देत आहोत. तरी तमाम महाराष्ट्रातील चौथी आणि पाचवीतील शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी या फ्री सुविधेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. आपल्या मित्रांना, नातेवाईकांना आमच्या YouTube चॅनलबद्दल सांगावा. त्यावरती सर्व व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये टेस्ट, PDF, सराव चाचण्या सर्व लिंक तुम्हाला उपलब्ध करून दिल्या आहेत. त्याचा तुम्ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेशासाठी असणारे तीन विषय गणित, मानसिक क्षमता चाचणी आणि भाषा यापैकी आपण भाषा विषयाच्या लाईव्ह तासिकेचं आज आयोजन केलं आहे. पहा, आपण नवोदयच्या अभ्यासासाठी बाजारामधून कोणत्याही प्रकाशनाचं पुस्तक खरेदी करतो आणि ते केलंच पाहिजे. त्यामधून आपण अभ्यास करतो. त्यामध्ये आपल्याला भाषा विषयासाठी 50 ते 60 उतार्यांचा अभ्यास करता येतो. परंतु विद्यार्थी मित्रांनो, ते 50 ते 60 उतारे आपल्याला परीक्षेत पैकीचे पैकी गुण घेण्यासाठी पुरेसे नाहीत. त्यासाठी आम्ही आपणासाठी घेऊन आलो आहोत 200 प्लस PDF स्वरूपातील उतारे, 200 प्लस ऑनलाईन सराव टेस्ट, 100 प्लस लाईव्ह तासिका व 200 प्लस रेकॉर्डेड तासिका भाषा विषयासाठी. महाराष्ट्रात कुणीही एवढा अभ्यासक्रम तुम्हाला देऊ शकणार नाही. अगदी 50 ते 60 उतारे वर्षभरात शिकवणारे क्लासेस 5000 ते 25,000 पर्यंत फी आकारणी करतात. परंतु आम्ही आपल्याला एवढं डिजिटल साहित्य एवढं घेऊन आलो आहोत, तरी महाराष्ट्रातील चौथी आणि पाचवीत शिकणाऱ्या शहरी आणि ग्रामीण विद्यार्थ्यांनी, गरीब आणि श्रीमंत विद्यार्थ्यांनी या फ्री सुविधेचा लाभ घ्यावा ही आमच्या शाळेच्या वतीने नम्र विनंती. चला तर विद्यार्थी मित्रांनो, मी सोमीनाथ सोनवणे जवाहर नवोदय उतारे उतारा क्रमांक 160 मध्ये आपलं सहर्षासह स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयावर उतारावर आधारित सराव चाचणी क्रमांक 160 मधील प्रश्नांचं आयोजन केलेलं आहे. आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या 200 प्लस उतार्यांचा व 200 प्लस सराव टेस्टचा अभ्यास करून भाषा विषयात 20 प्रश्नांचे 25 गुण 100% मिळवताल खात्रीशीर आम्ही तुम्हाला गॅरंटी देतो. फक्त आमचं काम म्हणणं एवढंच आहे, तुम्हाला दिलेल्या सराव टेस्ट सर्व वेळच्या वेळेस सोडत चला. जोपर्यंत तुम्हाला त्या टेस्टमध्ये पैकीचे पैकी गुण मिळत नाहीत, आपल्याला जोपर्यंत 100% गुण मिळत नाही तोपर्यंत टेस्ट वारंवार सोडवा, जेणेकरून त्या घटकाचा आपला परिपूर्ण असा अभ्यास होईल आणि आपल्या मित्रांनाही याबद्दल माहिती द्या. चला, उतारा क्रमांक 160 तुमच्यासाठी स्क्रीनवरती. उतारा काळजीपूर्वक वाचा, वाचल्यानंतर तुमचं म्हणणं चॅट बॉक्समध्ये टाका. चला, तुम्हाला वाचण्यासाठी 1 मिनिटाचा अवधी, जास्त वेळ लागला तरी चालेल, पण उतारा पूर्ण वाचत चला. Thank you. चला, तुमच्यासाठी 1 मिनिटाचा अवधी. SSC करता असेल ना?
कृष्णा नक्की उतारा वाचलाय, लगेच टाईप करून मोकळा झाला. टेस्ट सोडवली आधी. कृष्णा खाडे, सार्थक कटके, अक्षदा सानप, प्रदीप सानप, सृष्टी गांधळ, यशस्वी भवर, प्रशांत सानप, तुमचं खूप खूप अभिनंदन. तुमचं वाचून झालंय अगदी कमी वेळात, 1 मिनिटापेक्षा कमी वेळात तुमचं उतारा वाचून होतंय. तुमच्या वाचण्याचे स्पीड बघून मला खूप आनंद होतो पहा. यातील सर्वच विद्यार्थी माझ्या शाळेतील रोज लाईव्ह तासिका करतात, त्यामुळे त्यांच्या वाचण्याचं स्पीड. युवराज चोरवे, अभिनंदन, तुझं वाचून झालं, खूप छान बेटा. चला मी उतारा वाचतो. या उतारावरील आपल्याला पहिल्या उतारासारखेच पैकीचे पैकी गुण घ्यायचे, कोणाचाही गुण आपला एकही मार्क गेला नाही पाहिजे आणि आपल्याला पैकीचे पैकी गुण घेण्याची आपल्याला सवय लावायची पहा, आपल्याला एक चांगली सवय. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न उत्तरा क्रमांक 160 मी वाचतो, तुम्ही काळजीपूर्वक ऐका, जेणेकरून या उतारावर कोणताही प्रश्न आपला चुकणार नाही. अक्षय तृतीया, सॉरी, उतारा क्रमांक 160. अक्षय तृतीयाला कृती युग संपून त्रेतायुग सुरू झाले असे सांगितले जाते. या दिवशी दुसऱ्या युगाला सुरुवात झाली होती. ही समजूत जुनी असली तरीही आपण त्यातून काही शिकण्यासारखे नक्कीच आहे. केशवसुतांच्या जुने जाऊ द्या मरणा लागुनी या युक्तीप्रमाणे आपलंच आपण घालून घेतलेल्या चौकटी, रूढी, परंपरा, रीतिरिवाज वेळोवेळी बदलल्या. काळाच्या कसोटीवर तपासून घ्यायचे काम समाज पुरुषाने करायचे असते. त्यामुळे वर्षभर आलेले अपयश झाकून नव्या जोमाने अभ्यासाला लागा. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर नांगरलेले शेत जमिनीची मशागत करायची कामे अक्षय तृतीयेच्या दिवशी पूर्ण करायची प्रथा आहे. कोकणात या दिवशी शेतात बियाणे पेरण्याची प्रथा आहे. देशावर नाही. अक्षय अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर आळी करून लावलेले फळबाग भरघोस उत्पन्न देतात अशी समजूत आहे. पहा, अक्षय तृतीया हा तीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अक्षय तृतीयाला खूप मोलाचं योगदान, महत्वाचं. पहा, त्यांचं म्हणणं आहे अक्षय तृतीयाला त्रेतायुग संपून पुढचं कृतीयुग संपून त्रेतायुगाची सुरुवात झाली होती, तेव्हापासून अक्षय तृतीया हा सण साजरा केला जातो. महाराष्ट्रातील, देशातील वेगवेगळ्या ठिकाणी त्याच्याबद्दल काही रीतिरिवाज आहेत. पहा, आपल्याला येथे एक कवींचं नाव पण आलेलं आहे, केशवसुत. पहा, केशवसुताची एक ओळ आली आहे, जुने जाऊ द्या मरणा लागुनी. पहा, काही जण अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर सोनं खरेदी करतात, काही जण अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर नवीन गोष्टी खरेदी करतात आणि त्या शुभ मानल्या जातात. पहा, अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त खूप चांगला. त्या दिवशी आपण पण काय केलं पाहिजे, अभ्यासाला लागलं पाहिजे असं त्यांनी आपल्याला सांगितलं. बघा, या वर्षभर आलेला अपयश झटकून नव्या जोमाने अभ्यासाला लागा अक्षय तृतीयापासून, म्हणजे आपल्यालाही त्यांनी काहीतरी सल्ला या उतार्यामध्ये दिलेला आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, आपण तर अभ्यासाला त्यांनी सांगायच्या आधीपासूनच लागलेलो आहोत, त्यांचे सांगण्याच्या आधीच आपण जागे. धन्यवाद. चला, तुमच्यासाठी पहिला प्रश्न. पहा, ज्यावेळेस रिक्त जागेचा प्रश्न असतो, टिंबटिंबचा प्रश्न असतो, त्यावेळेस ती ओळ उतार्यामध्ये जशास तशी तुम्हाला सापडते. त्यासाठी त्या ओळीतील आजूबाजूचे शब्द उतार्यामध्ये शोधायचे, जेणेकरून आपण उत्तरापर्यंत झटपट जातो. ही एकदम सोपी ट्रिक. प्रश्नातील काही शब्द उतार्यामध्ये शोधायचे आणि शोधल्यानंतर त्याच्या आजूबाजूला त्याचं उत्तर. प्रश्न पहिला, टिंबटिंब या दिवशी त्रेता युगाची सुरुवात झाली होती. टिंबटिंब या दिवशी त्रेता युगाची सुरुवात झाली होती. पर्याय ए गुढीपाडवा, पर्याय बी अक्षय तृतीया, पर्याय सी नरक चतुर्थी आणि पर्याय डी दसरा. पहा, योग्य उत्तर टाईप करा. तुम्हाला याचं जशास तसं उत्तर उतार्यामध्ये सापडू शकतं किंवा थोडंसं अंदाज बांधावा लागेल. पहा, प्रश्न म्हणतोय पहिल्या आणि दुसऱ्या ओळीमध्ये उत्तर आहे, म्हणजे जशाच तशी जरी ओळ नसली तरी पण दोन ओळीचा जर आपण अर्थ जुळवला तर आपण उत्तरापर्यंत जाऊ शकतो. सगळ्यात आधी सार्थक खटके, तुझं अभिनंदन बेटा, खूप छान, पण गडबड करत नका जाऊ, कधी कधी टाईप करताना आपलं उत्तर टाईप करायचं राहून जातं. सार्थक खटके बी उत्तर म्हणतोय, अक्षय तृतीया, अभिनंदन. प्रशांत बी उत्तर, कृष्णा खाडे बी उत्तर, अक्षदा सानप बी उत्तर. पहा, पहिल्याच प्रश्नाचं उत्तर कोणाकोणाचं बरोबर येतंय, कोणाकोणाचं चुकतंय आपण पाहू. सर्वांनी लाईव्ह तासिका करणाऱ्या सर्वांनी आपलं आपलं उत्तर टाईप करा. चला, यशस्वी भवर बी उत्तर, खूप छान.
प्रदीप सानप बी उत्तर. बघू कुणाचं उत्तर बरोबर येतंय, किती जणांचं चुकतंय. प्रश्न पहिला, टिंबटिंब या दिवशी अक्षय तृतीया सॉरी त्रेतायुगाला सुरुवात झाली. त्रेतायुगाला सुरुवात झाली. पर्याय ए गुढीपाडवा, पर्याय बी अक्षय तृतीया, पर्याय सी नरक चतुर्थी, पर्याय डी दसरा. सृष्टीगंडाळ बी उत्तर. खूप छान विद्यार्थी मित्रांनो, अगदी सर्वांचंच उत्तर बरोबर आहे, कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही. तुमचं खूप खूप अभिनंदन. अगदी पहिल्याच प्रश्नाचा पहिल्याच उत्तर अगदी बरोबर. साक्षी खाडे बी उत्तर. अभिनंदन साक्षी बेटा, खूप छान. चला, प्रश्न पहिल्याचं योग्य उत्तर बी बी उत्तर देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. तुमच्यासाठी दुसरा प्रश्न स्क्रीनवर. कोकणात शेतात बी कधी पेरतात? पहा, कोकणात शेतात बी कधी पेरतात? खालून तिसऱ्या आणि दुसऱ्या ओळीमध्ये उत्तर शोधा आणि टाका. कोकणात शेतात बी कधी पेरतात? पर्याय ए पाऊस पडल्यावर, पर्याय बी मृग नक्षत्रात, पर्याय सी अक्षय तृतीयेला आणि पर्याय डी जून महिन्यात. पहा, योग्य उत्तर टाईप करा. खालून तिसरी आणि चौथी ओळ. प्रश्न पहिल्याचं वेदांत किशोरे बी उत्तर, युवराज थोरवे बी उत्तर. चला, तुमच्यासाठी दुसरा प्रश्न. पहिल्या प्रश्नाचा अगदी योग्य उत्तर, तुमचं अभिनंदन. चला दुसरा प्रश्न, कोकणात शेतात बी कधी पेरतात? प्रश्न दुसरा तुमच्यासाठी स्क्रीनवर. पर्याय ए पाऊस पडल्यावर, पर्याय बी मृग नक्षत्रात, पर्याय सी अक्षय तृतीयाला आणि पर्याय डी जून महिन्यात. चला, दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर तुमच्या स्क्रीनवर. दुसरा प्रश्न प्रशांत सानप सी उत्तर देतोय. त्याचं म्हणणं आहे मृग नक्षत्रात. सृष्टी गंडाळ सी उत्तर मृग नक्षत्र.
C नाही, बी.
दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर प्रशांत सानप सी अक्षय तृतीया. अक्षय तृतीया.
सृष्टी गंडाळ सी उत्तर, कृष्णा खाडे सी उत्तर, प्रदीप सानप सी उत्तर, अक्षदा सानप सी उत्तर, साक्षी खाडे सी उत्तर, सार्थक खटके सी उत्तर, यशस्वी भवर सी उत्तर, सृष्टी गंडाळ खालून चौथी आणि तिसरी ओळ म्हणते. चौथ्या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर नांगरलेल्या शेत जमिनीची मशागत करण्याची कामे अक्षय तृतीयेच्या दिवशी पूर्ण करण्याची प्रथा आहे. कोकणात त्या दिवशी शेतात बिया पेरण्यात येतात. खूप छान सृष्टी, दोन ओळीमध्ये उत्तर आहे. सर्वांनीच सी उत्तर दिलेलं आहे आणि दुसऱ्या प्रश्नाचं सी उत्तर अगदी बरोबर. अक्षय तृतीयेला कोकणामध्ये शेतामध्ये बी पेरण्यात येते. पहा, खूप छान. दुसऱ्या प्रश्नाचंही अगदी योग्य उत्तर, दुसऱ्या प्रश्नाचं सी उत्तर दिलेलं सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. तुमच्यासाठी प्रश्न तिसरा, शेत जमिनीची मशागतीची सुरुवात कधी होते? शेत जमिनीची मशागतीची सुरुवात कधी होते? पर्याय ए अक्षय तृतीयाला, अक्षय तृतीया या मुहूर्तावर शेत जमिनीची मशागत सुरुवात करतात. पर्याय बी गुढीपाडवा, पर्याय सी दसरा, पर्याय डी नागपंचमी. पहा, यातील एकच उत्तर आपल्या उतार्यामध्ये. चला, पर्याय ए अक्षय तृतीयाला शेत जमिनीची मशागतीची सुरुवात होते, पर्याय बी गुढीपाडवा, पर्याय सी दसरा आणि पर्याय डी नागपंचमी. तिसरा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. प्रशांत बी उत्तर देतोय गुढीपाडवा. युवराज थोरवे दुसऱ्या प्रश्नाचं सी उत्तर, अभिनंदन युवराज. लाईव्ह तासिका कर. तिसरा प्रश्न तुझ्यासाठी स्क्रीनवरती थोडा पाठीमागे पडलाय, पुढे घे. प्रशांत सानप म्हणतोय खालून चौथी ओळ वाचूया आपण. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर नांगरलेले शेत जमिनीची मशागत करण्याचे काम अक्षय तृतीयेच्या दिवशी पूर्ण करण्याची प्रथा आहे. पहा, याचं उत्तर अक्षय तृतीयाला पूर्ण करण्याची प्रथा आहे, पण सुरुवात करण्याचा प्रश्न विचारलेला आहे आपल्याला. प्रश्न नीट समजून उत्तर टाका. अक्षय तृतीयाला काम पूर्ण करण्याची प्रथा आहे, परंतु काम शेतातील मशागतीचे काम, नांगरणी, ढेकळं फोडणे, परत इतर शेतीचे कामे, त्यातले तण वेचणे, दगड वेचणे याचं काम आपण शेतीत मशागत म्हणजे खत टाकणे, खत पसरवणे हे काम आपण मशागतीचे करत असतो. ते कधी करतो? प्रश्न तिसरा, शेत जमिनीतील मशागतीची सुरुवात कधी होते? पर्याय ए अक्षय तृतीया, पर्याय बी गुढीपाडवा, पर्याय सी दसरा, पर्याय डी नागपंचमी. चला योग्य उत्तर टाईप करा. प्रश्न तिसरा, प्रशांत सानप बी उत्तर देतोय गुढीपाडवा. प्रदीप सानप बी उत्तर, साक्षी खाडे बी उत्तर, सृष्टी गंडाळ बी उत्तर, युवराज यशस्वी भवर बी उत्तर, कृष्णा खाडे बी उत्तर. खूप खूप अभिनंदन. पहा, सर्वांचंच उत्तर बरोबर आहे, कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही. अक्षदा सानप बी उत्तर. अभिनंदन बेटा तुझं. चला, सर्वांचंच अभिनंदन. प्रश्न तिसरा, शेत जमिनीच्या मशागतीची सुरुवात कधी होते? तर योग्य उत्तर पर्याय बी. आणि शेत जमिनीच्या कामाचा शेवट कधी होतो? तर पर्याय ए अक्षय तृतीया. तुम्ही ए उत्तर कुणीही दिलेलं नाही, तुमचं खूप अभिनंदन. सर्वांनी अगदी योग्य उत्तर बी उत्तर दिलेलं आहे. वेदांत किशोरे बी उत्तर, तुमचंही अभिनंदन. चला, सर्वांचंच उत्तर बरोबर आलं आहे. आतापर्यंतच्या सर्व प्रश्नाचे उत्तर तुमचे बरोबर, खूप खूप अभिनंदन. चला, तुमच्यासाठी प्रश्न चौथा स्क्रीनवरती. प्रश्न चौथा, फळबाग कधी भरघोस उत्पन्न देतात? पहा, शेवटच्या ओळीमध्ये उत्तर, फळबाग कधी भरघोस उत्पन्न देतात. शेवटची ओळ वाचली की तुम्हाला लगेच कळणार आहे. चला, प्रशांत म्हणतोय माझी ओळ क्रमांक चुकली. कसं काय प्रशांत, चौथी ओळ बरोबर आहे. खालून गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर नांगरलेले शेत, शेत जमिनीची मशागत, बरोबर होतं उत्तर तिसऱ्या प्रश्नाचं. चला, चौथा प्रश्न तुमच्यासाठी. युवराज तोरवे तिसऱ्या प्रश्नाचं बी उत्तर, सार्थक खटके तिसऱ्या प्रश्नाचं बी उत्तर. खूप छान सार्थक, उशिरा टाकलं पण बरोबर टाकलंस, तुझं अभिनंदन. चला, लाईव्ह तासिका मागं पडले असेल तर पुढे घ्या, त्यामुळे तुमचे उत्तर उशिरा येत आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न चौथा, फळबाग कधी भरघोस उत्पन्न देते? पर्याय गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर, शुभ मुहूर्तावर आळी करून लावलेली फळबाग. पर्याय बी अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर आळी करून लावलेली फळबाग. पर्याय सी पाणी दिलेली फळबाग आणि पर्याय डी मशागत केलेली फळबाग. पहा, खालून शेवटची आणि दुसरी ओळ जर वाचली तर तुमचं उत्तर चुकणार नाही याची खात्री देतो. तुम्ही फक्त त्या ओळ वाचून उत्तर टाईप करा. कृष्णा खाडे बी उत्तर, सृष्टी गंडाळ बी उत्तर, सार्थक खटके बी उत्तर, प्रदीप सानप बी उत्तर, यशस्वी भवर बी उत्तर. सर्वांचंच अगदी बी उत्तर येत आहे. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर नाही चालणार का आपल्याला? अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरच बी लावावं लागेल का, फळबाग लावावं लागेल का? पहा, आपल्या उत्तरामध्ये जे उत्तर दिले तेच उत्तर आपल्यासाठी योग्य असतं. आपल्या मनचं काही लिहायचं नाही तिथं. ज्यावेळेस व्याकरणावरचा प्रश्न असतो त्यावेळेस उतार्याकडे पाहायचं नाही, आपल्या मनाचं लिहायचं. आणि ज्यावेळेस उतार्यावरचा प्रश्न असेल त्यावेळी आपल्या मनाचं लिहायचं नाही, उतार्यातलंच लिहायचं. प्रशांत सानप बी उत्तर, अक्षदा सानप बी उत्तर, साक्षी खाडे बी उत्तर, युवराज तोरवे बी उत्तर, प्रशांत ओळ क्रमांक सांगतोय, तुझं अभिनंदन, खूप छान. चला, सर्वांचंच बी उत्तर आतापर्यंत सर्वांच प्रश्नाचे सर्वच उत्तरे बरोबर, खूप अभिनंदन. प्रश्न चौथा, फळबाग कधी भरघोस उत्पन्न देतात? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर, शुभ मुहूर्तावर आळी करून लावलेली फळबाग भरघोस उत्पन्न देते असा समज आहे आणि तो चांगला आणि खरा पण आहे. चला, तुमच्यासाठी या उत्तरावरील शेवटचा प्रश्न, प्रश्न पाचवा, वरील उतार्यात कोणत्या सणाचा उल्लेख आलेला नाही? हा काळजीपूर्वक बघा, वरील उतार्यात कोणत्या सणाचा उल्लेख आलेला नाही? इथं तीन सणांची नावं दिलेली आहेत, त्यापैकी कोणत्या सणाचा उल्लेख आलेला नाही? पर्याय ए अक्षय तृतीया या सणाचा उल्लेख आलेला नाही, पर्याय बी गुढीपाडवा या सणाचा उल्लेख आलेला नाही आणि पर्याय सी दसरा या सणाचा उल्लेख आलेला नाही आणि पर्याय डी म्हणतोय वरील तिन्ही सणांचा उल्लेख आलेला नाही. पर्याय डी म्हणतो यापैकी नाही, तिन्ही सणाचा उल्लेख आलेला नाही किंवा या तिन्ही सणाचा उल्लेख आलाय किंवा चौथ्या सणाचा उल्लेख आलेला नाही असा पर्याय डी म्हणतोय. चला, योग्य उत्तर टाईप करा. सार्थकने उत्तर पाठवलं पण अभिनंदन सार्थक, अभिनंदन, खूप छान. पहा, त्याच्यामध्ये तीन सण दिलेत आपल्याला. अक्षय तृतीया हा तर वळीत पहिल्याच ओळीमध्ये त्याचं नाव आलेलं आहे आणि गुढीपाडवा पण खालून चौथ्या ओळीमध्ये गुढीपाडवा हे नाव आलेलं आहे. मग आता शिल्लक काय राहिलं आपल्याकडं? सी आणि डी यापैकीच कोणतं तरी योग्य उत्तर असू शकतं. पाहू कोण कोण उत्तर बरोबर टाकतंय. सार्थक खटके सी म्हणतोय, दसरा, कृष्णा खाडे सी, सृष्टी गंडाळ सी. पहा, अक्षय तृतीया आणि गुढीपाडवा या दोन सणाचा तर उल्लेख आलेलाच आहे, परंतु मग न राहिलेले पर्याय कोणते तर मग सी आणि डी. आपल्याला या दोन पैकीच एकाला गोळी मारायची आणि ती योग्य लागली पाहिजे ना आपली. यशस्वी पवार सी उत्तर, अक्षदा सानप सी उत्तर, प्रशांत म्हणतोय सर हा ए उत्तर बरोबर आहे अक्षय तृतीया. असं का म्हणतोय तो? तुम्हाला गंडवतोय का तो? अक्षय तृतीया उत्तर आहे का? त्यांनी उल्लेख आलेला आहे असं नाही विचारलं, नाही शब्द आहे बा, त्याच्याकडे लक्ष देऊ नका. साक्षी खाडे सी उत्तर,
टेस्ट सोडवला होता माझा तर बरोबर होता.
युवराज थोरवे सी उत्तर, साक्षी खाडे सी उत्तर, सार्थक खटके नो. चला विद्यार्थी मित्रांनो, पाचवा प्रश्न, उतार्यातील आलेल्या सणाचा कोणत्या सणाचा उल्लेख आलेला नाही याचे योग्य उत्तर आहे पहा दसरा. सार्थक खटके चला उत्तर टाईप करत चलत जा. चला विद्यार्थी मित्रांनो, अगदी योग्य उत्तर साक्षी खाडे, 10 पैकी 10. अभिनंदन साक्षी. आता या उतार्यामध्ये तुम्ही टाकू शकता 10 पैकी 10, कारण आपल्या या तासिकेमध्ये 2 उतारे झाले आहेत आणि दोन्ही उतार्यात जवळजवळ सर्वच विद्यार्थ्यांनी, 1-2 विद्यार्थी सोडतात, सर्वच विद्यार्थ्यांनी पैकीची पैकी गुण घेतलेले आहेत. म्हणजे 10 प्रश्नाचे 12.5 गुण तुम्हाला मिळणार आहेत परीक्षेमध्ये. पहा, 10 प्रश्नाला 12.5 गुण तुम्हाला पैकीची पैकी मिळू शकतात. चला विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण उतारा क्रमांक 160 इथं पूर्ण करतोय. या पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सी दसरा. सी उत्तर देणाऱ्या सर्वांचं अभिनंदन. चला, अद्याप व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन नसाल तर युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, तिथून व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनलवरती सर्व लिंक तुम्हाला उपलब्ध आहेत. Thank you so much. चला लगेच पुढची तासिका 8 वाजताची लाईव्ह करत आहे. तुम्ही या तासिकेला कट करून पुढच्या तासिकेला जॉईन व्हा. Thank you so much मित्रांनो.